आहे सगळ्यांना यो मोठं फायद्याचा माणूस हा, त्यांच्या पाया पडायचा.
बहिणींनो,
अहो नाही नाही, या उगा.
पिल्लू, मी फायद्याचा माणूस पण नाही आणि मोठा माणूस पण नाही. आपली देवी आई हा ना, ती मोठी आहे आणि आपली सगळ्यांची मना तिच्या समोर झुका होई, कळला काय?
कायला कायला काका तू घ्यावा, अहो घ्यावा, शुभ दसरा.
हा. अरे बापरे, सगळाच उठलं, अगदी बापाशिवाय गेली बा.
होय तर आता पप्पा नाही तर त्यांची जागा चालू नको माका. घ्यावा, शुभ दसरा.
शुभ दसरा.
धडधड धडधड.
हॅलो, माझं नाव नेहा सुरेश पाटणे. अ, मी खेळो या नाटकात भैरू नावाचं कॅरेक्टर साकारते आहे. करताना खूप मज्जा येते. खूप वेगळं अनुभव आहे, एक्सपिरियन्स खूप वेगळा आहे, कारण की ह्या झोनचं नाटक मी पहिल्यांदाच करते. त्यामुळे खूप खूप गोष्टी शिकायला मिळतात, खूप गोष्टी नव्याने बघायला मिळतात, खूप गोष्टी पहिल्यांदा बघते आहे आणि खूप खूप छान मज्जा येते हे नाटक करताना.
नमस्कार, माझं नाव अ, कोमल किशोर वंजारे. मी या नाटकात कात्यायनीचं पात्र साकारते. अ, हे जे नाटक आहे ते सस्पेन्स थ्रिलर या जॉनरचं आहे. सो मी सुद्धा पहिल्यांदाच असा जॉनरमध्ये काम करते आणि खूप मजा येते काम करताना किंवा अ, किती क्युरिओसिटीने लोक नाटक बघतात अ, किंवा किती क्युरिओसिटी निर्माण केली जाऊ शकते, केवढा सस्पेन्स निर्माण केला जाऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी किंवा त्या हळूहळू उलगडताना अ, जे सुद्धा अ, जे पैलू आहेत ते खूप खूप मजा येते खूप अनुभवायला.
नमस्कार, माझं नाव दिव्या राजेश पालवे. मी या नाटकात उर्मिला नावाची भूमिका साकारते आहे. मला पण मज्जा येते, म्हणजे आम्ही सगळेच पहिल्यांदाच काम करतोय. अं, नाटकात असं नाही पण हॉरर किंवा सस्पेन्स थ्रिलर. सो जेव्हा म्हणजे बॅकस्टेज अनुभवायचं होतं ह्याचं, सो ते बघताना किंवा स्टेजवरती परफॉर्म करताना विंगेत किंवा बॅकस्टेजला काय चालू आहे ह्यांची धावपळ म्हणजे ती खरंच खूप सांगण्यासारखी आहे. तुम्ही बघायला या. स्टोरीबद्दल ती स्टोरी आता मी तुम्हाला सांगितली तर मग सस्पेन्स काय राहील ना त्याच्यातला. सो तुम्ही या ते बघायला.
बेसिक सांगायचं झालं तर एका अ, प्रथेवरती आधारित आहे, तर त्याच्यावरती अ, पूर्ण स्टोरी बांधली आहे. अ, आणि बाकीच्या जसं दिव्या बोलली तर सगळं सांगितलं तर मग तुम्ही काय बघायचं, त्यामुळे पण खूप स्वीट आणि कमाल स्टोरी आहे. सो तुम्ही या नक्कीच बघायला.
गिमिक गिमिक करायला मला प्रचंड आवडतं.
नाटकात असे बरेच सीन आहेत जे करायला खरंच खूप मजा येते, इमोशनल सीन्स वगैरे वगैरे. पण अ, दुसऱ्या अंकात अ, जास्त मजा यासाठी येते कारण की बरेचसे गिमिक्स असतात त्या आणि गिमिक्सचा एक्सपिरियन्स हा पहिलाच आहे आमचा, त्यामुळे ते पण अ, सांभाळायचं असतं की बाबा हे आता हे होणार आहे, हे होणार आहे आणि त्याबरोबर ॲक्टिंग पण सांभाळायची असते. तर हे गिमिकवाले जे सीन आहेत ना ते करायला फार मजा येते आणि ते झालं ना एकदा छान की मग पुढे अजून करायला जास्त मजा येते.
अभ्यास म्हणजे एकतर आमचं जे दिग्दर्शक आहेत समीर सावंत आणि सचिन मेस्त्री, त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला खूप जास्त सपोर्ट केला किंवा खूप गोष्टी सांगितल्या, त्याच्यामुळे जास्त इझी पडलं आहे आम्हाला. आता मालवणी भाषा ही माझी स्वतःची मातृभाषा असल्यामुळे ती मला खूप इझिली येते, पण इतर ज्या लोक, इतर जे पात्र आहेत किंवा इतर जे ॲक्टर्स आहेत त्यांना ज्यांना ज्यांना ती येत नव्हती तर त्यांनी त्याच्यावरती खूप काम केलं आहे की भाषा खूप सुरळीतपणे बोलता यावी किंवा ती कुठेच खोटी वाटू नये, ह्या सगळ्या गोष्टींवरती खूप काम झालं आहे. शिवाय ते एक गाव वाटावं, एक ते एका पर्टिक्युलर गावातली गोष्ट आहे तरी ती युनिव्हर्सल आहे, तर त्या ते अख्खं संपूर्ण एक गाव वाटावं त्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. आणि पात्रांचं म्हणाल तर प्रत्येक पात्राचे वेगवेगळे शेड्स आहेत किंवा प्रत्येक इमोशनल जर्नी प्रत्येक पात्राची वेगवेगळी आहे. तर तशा तशा प्रकारे आम्ही आमच्या दिग्दर्शकाच्या सांगण्यानुसारच आम्ही काम करत गेलो आहे. खूप पुस्तकं वगैरे वाचली आहेत किंवा अशातला काही भाग नाही आहे, पण या प्रथेबद्दल किंवा ही जी ओरिजिनल प्रथा आहे ज्याच्यावरून इन्स्पायर्ड बाय आम्ही ही जी स्टोरी क्रिएट केली आहे, तर त्या प्रथेचा पण अभ्यास केला किंवा तिकडच्या गावच्या माणसांचं काय म्हणणं आहे किंवा काय जे खूप मानतात ह्या सगळ्या गोष्टींना, तर ते का मानलं जातं एवढं, एवढी का श्रद्धा आहे की आपल्याला वाटतं समोरून की अंधश्रद्धा आहे, पण नाही, पण त्यांच्या मनातले विचार काय, असं बऱ्याच गोष्टी आम्ही पडताळून बघितल्या आणि आम्ही त्या कन्क्लुजनवर पोचलोय जे तुम्हाला नाटकात बघायला मिळेल. <laughs> खेळो म्हणजे तेच की एक प्रकारचा हा खेळच आहे ना, म्हणजे खूप पिढ्यानपिढ्या ह्या गोष्टी घडत आल्या आहेत. आपल्याला आता असं वाटत राहतं की आता या जनरेशनमध्ये की हे आपण का करतो, ह्या गोष्टी आत्ता आपण रिझन शोधायला लागलो आहे, पण अगोदर ह्या सगळ्या गोष्टींकडे फार दुर्लक्ष केलं जायचं किंवा फार सांगितलंय म्हणून आपण करतो, तर तो एक प्रकारचं एक सर सर्कल सुरू असायचा जो कोणीतरी मोडणं मला वाटतं गरजेचं आहे किंवा प्रश्न विचारणं गरजेचं आहे. तर तोच त्या खेळोला मोडण्यासाठीचं हे एक नाटक आहे. म्हणजे कोणाच्याही भावनांना किंवा श्रद्धेला दुखापत न पोचवता पण तरी मनात प्रश्न निर्माण झाले पाहिजेत की हे असं का होतंय, त्या सगळ्या बाबतीतलं हे नाटक आहे. आणि म्हणूनच नाव खेळो आहे, कारण की हा खेळ सुरू आहे एक प्रकारचा.
सोप्याच सांगतोय मी.
अहो.
हो, कोरोना म्हणजे दुसरो तिसरो राक्षस नव्हतो, महिषासुरच होतो. आता कसा महिषासुराक वरदान मिळालेला ना रूप बदलण्याचा, लगेच कोरोनाचं रूप घेतलं. पण आपल्या देवीने त्याका ओळखून आपलं दोन तीन वर्षाचा गावदडण केलं आणि या वर्षी त्याका मस्तपैकी बांधून ठेवलं रस्सी म्हणा या वर्षी जत्रा होता.
राहुल, शुभ दसरा.
शुभ दसरा.
ऍक्च्युली मला तुम्हालाच भेटायचं होतं.
का?
नाही, ह्या गावात शाळा बांधून सोन्यासारखं काम करताय तुम्ही. <laughs> खरंच म्हणजे ह्या समाजाला तुमच्यासारख्या माणसांची गरज आहे.
नाही नाही, कसा पाहुण्यांनो, आता आमका नाही मिळाला पण येणाऱ्या पिढीत तर मिळत होया.
बरोबर आहे.
म्हणा आपलं छोटस प्रयत्न.
नाही नाही राहुल राहुल, याला याला छोटं म्हणू नका, खूप चांगला पुढाकार घेताय तुम्ही.
अहो पाहुण्यांनो, तुमका म्हणून सांगताय, आज देवी आईच्या कृपेने ना सगळं असं आमच्याकडे. पैसा, गाडी, सोना, बंगला, एसी, फ्रीज, मशीन आणि इंग्लिश संकल्पना.
हो.
माझं नाव मोहित शेजावळे आणि मी साठे कॉलेजचा आहे. ॲक्च्युली खेळो या नाटकात मी दिलीप नावाचं पात्र साकारतो आहे आणि ते खरं तर गोव्यात शिक्षक आहे तो आणि विज्ञानाचा शिक्षक असल्यामुळे त्याला प्रत्येक गोष्टीत म्हणजे या प्रथेत किंवा जी प्रथा दाखवली जाते नाटकात किंवा जे काही चमत्कार असतात त्याला फारसं त्यावर विश्वास नाही आहे. प्रत्येक चमत्कारामागे त्याला काहीतरी कारण लाग वाटतंय, तो प्रत्येक गोष्टीबद्दल क्युरियस असतो, म्हणून तो पूर्ण गावात पूर्ण नाटकात एक वेगळ्या विचारसरणीचा माणूस आहे दिलीप. फार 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 मस्त वाटतं सगळ्यांसोबत आणि सगळ्यांचे एकदम खूप एक्सपिरियन्स आहेत सगळे. स्नेहल शिदम, रोहन सुर्वे दादा, अजून रोहित मोहिते दादा, कोमलताई, सगळेच सगळेच जे कलाकार आहेत खूप काम करून झालेले आहेत, त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळतं, म्हणून ते तर त्यांचं काम चांगलंच करतात. हो, मी पण कॉलेजमधून एकांकिका करतो आणि त्या एकांकिकेमधूनच आमच्या नाटकाचा दिग्दर्शक आणि लेखक जे आहेत सचिन मेस्त्री आणि स समीर सावंत, ते पण आमच्याच कॉलेजचे आहेत. म्हणून त्यांनी एक आम्हाला काय म्हणतो एक अपॉर्च्युनिटी म्हणू शकतो. आम्हाला प पहिल्यांदा व्यावसायिक नाटका दोन अंकी नाटकासाठी आम्हाला त्यांनी चान्स दिला आणि आम्हाला त्यातून बरंच काही शिकायला मिळतं. सो ते आहेच आमच्या.
आम्हाला म्हणजे आता आम्ही नवीन आहोत तरी आम्हाला पहिल्यांदा दोन अंकी नाटकात काम करायला मिळालं हे आमचं भाग्य समजायचं. आणि खेळो नाटकाबद्दल बोललो तर त्यातून खूप काय असं शिकण्यासारखं आहे. आणि आम्हाला आमचे सिनियर्स आहेत आणि जे मोठे मोठे आमच्यापेक्षा वयाने आणि एक्सपिरियन्सनी सुद्धा खूप मोठे आहेत, त्यांच्यासोबत काम करायला मिळते, खूप काही शिकायला मिळते. आणि ही जी खेळ खेळोची जी प्रोसेस आहे ती खूप चांगली आहे. आणि माझ्या आयुष्यातलं तरी हे दोन अंकी नाटक म्हणजे खूप मस्तच आहे.
मला कॅरेक्टर होतं, त्यानंतर मग मी आता मी बॅकस्टेज करतो आहे, पण बॅकस्टेजमध्ये एवढी मजा येते. असं नाही की फक्त आपण बॅकस्टेज करतो आहे म्हणून काय काहीच काम नाही आहे, पण बॅकस्टेजला जेवढं काम आहे तेवढं आर्टिस्ट लोकांना पण तेवढंच काम आहे. दोन्ही साईडला तेवढंच पल्ला भारी आहे. पण बॅकस्टेजमध्ये क्रिएटिव्ह माइंड जास्त वापरला गेला. जसे गिमिक्स आहेत, खूप सारे गिमिक्स आहेत, प्रत्येक पॉईंटला गिमिक आहे आणि ते एवढे परफेक्ट करायचं विचार आम्ही करतोय, ट्राय करतोय हळूहळू.
टायमिंग.
ते आज झाले, खूप चांगले झाले. आता लोकांना पण ते आवडले. तेच की क्रिएटिव्ह माइंड खूप लागतं आणि त्यासाठी खूप खूप म्हणजे खूप मजा येते बॅकस्टेज करायला.
तीच काळाची गरज आहे. बुवा कसं आहे, आधीच्या काळात ना गोष्ट वेगळी होती. म्हणजे आधी भूकंप आला, वादळ आलं किंवा महामारी आली, देवामुळे झालं. काहीही होऊ दे, देवाचा कोप आहे असंच समजलं जायचं का? कारण तेव्हा विज्ञान प्रगत नव्हतं. पण बुवा आत्ताच्या काळातली गोष्ट वेगळी, आता विज्ञान खूप डेव्हलप झालंय. हा, म्हणूनच आपल्याला कोरोना सारख्या भयंकर आजाराचा उगम कळाला आणि त्याच्यावर लस सुद्धा मिळाली.
नमस्कार, मी संकल्प झोरे, खेळो या नाटकाचं म्युझिक कंपोजर आहे. आणि या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणायला गेलो तर हॉरर आहे, कोकणातलं हॉरर आहे. पण मी म्युझिक करताना त्याचं म्हणजे फोक आणि फिल्मचा साऊंडस्केप कसं ॲड करता येईल, जसं तुम्ही आतापर्यंत फिल्म्सला ऐकलं आहे, जसं तुंबाड आहे, भ्रमे भ्रमे आहे, कांतार आहे, सो तशा टाईपचं साऊंडस्केप, तसं टाईपचं इन्स्ट्रुमेंट यूज करून नाटकाला कसं करू शकतो, सो अशा टाईपचं म्युझिक केलं मी त्याला. आणि त्यातले पात्र जे आहेत सगळे उत्कृष्ट नाट ॲक्टर्स आहेत. सो त्यांच्यासोबत काम करायला यावेळेस मला पहिल्यांदा सं संधी भेटली, मला मजा आली. सो आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी ऐकलं आहे म्युझिक माझं किंवा ओव्हरऑल नाटक जरी बघितले ज्यांनी ज्यांनी, त्यांचं हेच म्हणणं आहे की वेगळं केलं आहे, साऊंडस्केप वेगळं आहे आणि अर्थात चांगलंच म्हणत आहेत मोस्टली तरी जेवढे ऐकत आहेत तेवढे, आणि वेगळं करण्याचा प्रयत्न सक्सेसफुल झाला असं मला वाटतं. सो नाटकात दोन गाणी आहेत आणि एक हॉरर आहे आणि शेवटला एक आरती आहे. सो जे हॉरर गाणं आहे ते मला माहिती नाही हा प्रकार पहिल्यांदा झाला असेल का नाही, पण ए I through बिली आयलिशचा आवाज करून या नाटकात म्युझिक केलेलं आहे. सो त्याची चाल अशी आहे की ओलांडली वेसही कोणी दैत्याचे घर हे समोर, भय पुढे भयंकर रात ही गडद गडद अंधार खोल, वाट नाही घाट आहे हा असा मरणाचा घात हा, शाप पाप रोग भोगाचा मोहाचा खेळ कसा, खेळो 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 खेळो. सो ह्या आवाजाला घेऊन बिली आयलिशचा आवाज ए I through करून ते नाटकात वाजतं. सो तुम्हाला जर हा नवीन प्रकार बघायचा असेल तर नाटक बघायला या, त्याची मजा घ्या आणि तुमचा रिव्ह्यू सांगा. नाटकातले सगळे कलाकारांसोबत मी पहिल्यांदा काम करतो आणि त्यांचं काम एवढ्या जवळून जवळून बघितलं आहे पहिल्यांदा, आणि स्नेहलचं काम आतापर्यंत आम्ही टी व्हीवरती बघितलं आणि ते कॉमेडी झोनमध्ये आहे, मोस्टली ह्युमर झोनमध्ये आहे. सो हॉररमध्ये तिने जे तिचे ॲक्टिंग असेल किंवा तिचा जो लुक आहे तो खरंच वेगळा आहे. आणि मला म्हणजे मी जरी इनिशियली जरी प्रोसेसमध्ये होतो आधीपासून तरी मला आजही प्रत्येक प्रयोगाला मला असं वाटतं की अरे किती छान केलं, डोळा वगैरे जे काही केलं आहे त्याने. सो तुम्ही बघायला तुम्हाला काय म्हणतोय ते तेव्हाच कळेल.
एखाद्या एसटीचा अपघात होऊन सगळेजण जागेवर मेले, पण एक जण वाचला. अशा बातम्या तुम्ही वाचल्या अशा? या कसा घडला?